नाशिकच्या कारागृहातून सुटून आलेल्या एका भाईला पुन्हा एकदा कारागृहात पाठवण्यात आलं. वर्षभरापूर्वी जेलमध्ये गेलेला हा गुंड बाहेर आला आणि त्याच्या समर्थकांनी शहरातून त्याची जंगी मिरवणूक काढली, सत्कार सुद्धा केला, पण हा सत्कार त्याला महागात पडला. हा भाई नेमका कोण आहे बघूयात.
मंडळी, ही मिरवणूक कोणत्याही पदक विजेत्या खेळाडूची, एखाद्या सेलिब्रिटीची किंवा कोणत्याही राजकारणी नेत्याची नाहीये, तर ही गर्दी आहे एका गुंडाच्या स्वागतासाठीची. जुलै दोन हजार तेवीस मध्ये नाशिकमधला सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर जेलमध्ये गेला. वर्षभरानंतर हाच पाटणकर जेलमधून सुटला आणि त्याच्या मित्रांनी त्याचा सत्कार केला आणि त्यानंतर अशी भव्य स्वागत मिरवणूक काढली. अनेक वाहनांचा ताफा, प्रचंड आरडाओरडा आणि अर्वाच्य भाषेत घोषणाबाजी. नाशिकच्या बेथलनगर भागात हा सगळा प्रकार सुरू होता. गुंडांच्या मिरवणुकीचे हे सगळे व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाले आणि पोलीस प्रशासनाला जाग आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सात जणांवर गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आहे.
त्याच्यावरून सरकारवाडा पोलीस स्टेशनला गैरकायद्याची मंडळी जमवणे व सदोतीस एक तीन महाराष्ट्र पोलीस कायद्याचं उल्लंघन करणं यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. काल त्याला आम्ही ताब्यात घेऊन सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलेला आहे. त्याच्यासोबत कसबे नावाचा एक गुन्हेगार होता, त्यालाही ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांनी जे गुन्ह्यात महिंद्रा एक्स यू गाडी वापरली होती ती गाडी पण जप्त करून आम्ही सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलेली आहे.
गुंड हर्षद पाटणकरवर नाशिकच्या सरकारवाडा, पंचवटी आणि इंदिरानगर अशा पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यात गंभीर दुखापत करणं, चोरी, घरफोडी, दमदाटी, खुनाचा प्रयत्न, हत्यार बाळगणं अशा गुन्ह्यात त्याचा समावेश आहे. झोपडपट्टी दादाविरोधी कलम अर्थात एम पी डी नुसार पाटणकरवर जून दोन हजार तेवीस मध्ये कारवाई झाली होती. या कारवाईनंतर पाटणकरला शिक्षा सुनावण्यात आली. पण वर्षभराची शिक्षा भोगून पाटणकर बाहेर आला आणि त्याच्या मित्रांनी त्याच्या स्वागताचा हा असा घाट घातला. पुण्यातलं गुंड गजा मारणे मिरवणूक प्रकरण असो किंवा मग आता नाशिकचं हर्षद पाटणकर प्रकरण, या दोन्ही प्रकरणांमध्ये कारागृहातून सुटलेले गुंड, त्यांच्या समर्थकांनी काढलेली मिरवणूक ही गुन्हेगारीच्या उदात्तीकरणाचीच उदाहरणं आहेत. हेच गुंड अशा कारनाम्यांचे व्हिडिओ काढतात, ते सोशल मीडियात व्हायरल करतात आणि त्याद्वारे दहशत माजवण्याचा प्रयत्न करतात. पण हे सगळं पाहून एकच प्रश्न पडतो की इतकं सगळं होईपर्यंत आपलं पोलीस प्रशासन काय करतं? Laxman Ghatol, news eighteen Lok.